congress पक्षाच्या विधानसभेच्या सदस्यत्वाचा आज राजीनामा अध्यक्षांना भेटून दिलेला आहे आणि त्यानंतर मी congress वर्किंग कमिटी, काँग्रेसच्या अ, अ, प्राथमिक सदस्यत्व याचा मी राजीनामा आणि विधिमंडळ congress पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा आज मी दिलेला आहे. आणि अ, मी काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत मी प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलेलं आहे. मला कुठल्याही तक्रार कोणाबद्दलही करायची नाही आणि मी अ, कोणाबद्दल व्यक्तिगत माझ्या मनात कुठल्याही प्रकारची वेगळी भावना नाही. मी प्रामाणिक जोपर्यंत काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत प्रामाणिकपणे पक्षाशी मी काम मी केलेलं आहे. यापुढची राजकीय दिशा मी एक दोन दिवसामध्ये निर्णय घेईल. अद्याप मी ठरवलं नाही, मला काय अवधी लागेल. दोन दिवसामध्ये दोन दिवसामध्ये मी माझी राजकीय भूमिका पुढची काय असेल याबद्दल निवेदन निश्चित करेन.
अरे
सर, पण राजीनामा देण्यामागचं मूळ कारण काय होतं?
राज्यसभेची राज्यसभेची उमेदवारी मिळते का तुम्हाला?
राज्यसभा तुम्ही भाजपकडनं अशी जोरदार चर्चा सुरू आहे.
मोबाईल खाली
भाजपकडे
भाजपकडून तुम्ही राज्यसभा निवडणूक
थोडं बूमवर गेल्यानंतर मोबाईल खाली येऊन काय करणार मॅडम?
बघा, भाजपाची कार्यप्रणाली मला अद्याप माहीत नाही.
बूमवर गेलेत बघा ते.
भाजपमध्ये जाण्याचा अद्यापही मी कुठलाही निर्णय अद्याप घेतलेला नाही.
पण तुला आधीच सांगितलं होतं की तू सगळ्यांच्या मध्ये येऊ नको. सगळे वेडे आहेत का इतका वेळ थांबलेले ते?
आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन दिवसामध्ये मी राजकीय भूमिका माझी स्पष्ट करेन.
सर,
एक सेकंड.
अरे असं नाही होत बाबा, सगळ्यांचं ऐक ना.
देखिए, प्रत्येक गोष्टीला काही कारण असलंच पाहिजे, प्रत्येक गोष्टीला कारण असलंच पाहिजे असं काही नाही. मी अनेक वर्षापासून, पहिल्यापासून आज म्हणजे माझ्या जन्मापासून ते आज तगापर्यंत मी काँग्रेसचं काम केलेलं आहे. मला वाटतं की आता मला अन्य पर्याय पाहिले पाहिजेत असं मला वाटलं आणि म्हणून मी congress पक्षाचा राजीनामा अ, दिलेला आहे. याच्या पलीकडे
सर, पण भाजपमध्ये तुम्ही भाजपमध्ये जाताय, राज्यसभेमध्ये जाताय.
अन्य पर्याय काय आहे? अन्य पर्याय काय आहे?
एक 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 एक
तुम्हाला मुख्यमंत्रीपदी बसवलं.
one one at time, one one at time.
एक minute.
Chavan साहेब, ज्या पक्षाने तुम्हाला राज्याच्या सर्वोच्च पदावर बसवलं त्या पक्षावर
एक थांब थांब.
नाही नाही सर, मराठीत बोलतायत ते.
सर, तुम्ही भाजपमध्ये जाताय अशी चर्चा आहे.
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, ज्या पक्षाने तुम्हाला राज्याच्या सर्वोच्च पदी मुख्यमंत्री पदावर बसवलेलं, संधी दिलेली आहे, त्या पक्षावर तुम्ही नाराज का आहेत?
मला मला कुठली मला कुठलीही पक्षांतर्गत गोष्टीची जाहीर वाच्यता करायची नाही, कोणाची उणी धुणी मला काढायची नाही, ती माझी स्वभावाचा भाग नाही. मी सांगितलं, मी अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि मला वाटलं की काही आता वेगळा पर्यायाचा विचार केला पाहिजे, एवढीच माझी भूमिका.
सर, पण तुम्ही राजीनामा दिल्यानंतर बरेच जण राजीनामा देत आहेत. साहेब, चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, तुम्ही राजीनामा दिल्यानंतर राजीनामा सत्र सुरू झालंय.
आप ऐसे ही बात करोगे, आप ऐसे
चव्हाण साहेब,
मैंने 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 आज मैंने आज congress पार्टी के असेंबली के मेंबरशिप से मेरी लेजिस्लेचर मैं congress पार्टी से चुनकर आया हूं एज एम एल ए. सदस्यत्व का एम एल ए के मैंने आज इस्तीफा स्पीकर के पास स्पीकर के पास मिलकर सौंप दिया है. उसके बाद में मैंने आज congress वर्किंग कमेटी, congress की प्राइमरी मेंबरशिप और अ, सी हमारे जो लेजिस्लेचर पार्टी है उसका भी इस्तीफा मैंने आज पार्टी को सुपुर्द किया है. इसलिए मैंने आज पूरी तरीके से congress पार्टी से मेरा जो भी इन्वॉल्वमेंट था वो
क्यों मजबूर होना पड़ा?
सर सर काँग्रेसमध्ये वरिष्ठ नेत्यांना मान सन्मान मिळत नाही का?
मैंने अभी मैंने अभी तक कोई भी पार्टी में शामिल होने का फैसला नहीं लिया है. मेरे सामने अभी दो दिन बाकी है. दो दिन के बाद मैं हमारी जो राजनीतिक भूमिका है, स्पष्ट करूंगा.
साहेब, काँग्रेसमध्ये मान सन्मान मिळत नाही का वरिष्ठ नेत्यांना?
तो हर चीज की हर चीज की कोई वजह बताई नहीं जाती है और मैं कभी भी पार्टी के इंटरनल मैटर्स को चौराहे पे रखने वाला आदमी नहीं हूँ. जब तक था पार्टी का ईमानदारी से कल तक कल तक मैं प्रदेश congress में मीटिंग में हाजिर था और मैं कल शाम से मैंने मेरा अपने आप
साहेब, तुमच्या राजीनाम्यानंतर चव्हाण साहेब
विधायकों की संख्या आपके साथ कितनी है?
मैंने कोई भी विधायक से बात नहीं की. Let me be very clear, I have not talked to a single M L A of the Congress party. मेरा ये इंटेंशन नहीं है. और मैंने कोई भी
पण सर, तुमच्या समर्थकांना तुम्ही काय सांगू इच्छिता? समर्थकांना काही सांगू इच्छिता का?
नहीं नहीं, इसका कोई कोरिलेशन नहीं है. प्राइम मिनिस्टर ने जो बात की, ठीक है, एज अ प्राइम मिनिस्टर उनको जो भी कहना है, हाथ इसका और मेरे रेजिग्नेशन का कोई
बारह नेताओं में नाराजगी बताई जा रही है, बारह नेताओं में नाराजगी बताई जा रही है कि वो भी छोड़ सकते हैं.
ये कहा जा रहा है सर कि दस से बारह विधायक दस से बारह विधायक
क्या है कॉमन?
अरे, मध्ये हात नको घेऊ इकडं.
Not fair.
एवढं मध्ये येत असतं का राव?
सर, दस से बारह विधायक आपके साथ.
ऐसी कोई भी मेरी मांग कहीं भी रखी नहीं है. कोई भी पार्टी के साथ मैंने ऐसी कोई डिस्कशन नहीं किया है.
थोड़ा सा खाली घ्या राव.
कोई भी पॉलिटिकल पार्टी
चव्हाण साहेब, भाऊराव चव्हाण सहकारी साखर भाऊराव चव्हाण.
पर्याय वाटतो आहे का? भाजप हा तुम्हाला एक चांगला पर्याय वाटतो?
मी अद्यापही कुठल्याही पर्यायाविषयी चर्चा केली नाही किंवा
मनोज, थोडंसं साईडला घ्या.
आजच मला राजीनामा देऊन जेमतेम तीन तास पण झाले नसतील. I will take my own time to take a decision.
अरे, बूम खाली घ्या ना यार.
हे मोबाईल खाली घे ना यार.
सर, काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांशी काही बोलणं झालं का?
एवढं मध्ये चव्हाण साहेब,
चव्हाण साहेब,
चार महिन्यापूर्वी तुमच्या सहकारी साखर कारखान्याला राज्य सरकार
अरे यार, आमचा फोकस हे बूम खाली घे ना यार.
Asking the same question again and Category
नाही रो, हे असं असतं का मध्ये येणार?
Nature to complain about any person. मैंने मेरा खुद का इंडिविजुअल फैसला है, मैंने किसी एम एल ए से बात नहीं की.
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, हिवाळी अधिवेशनामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारकडून तुम्हाला सुद्धा मोठ्या प्रमाणात दिला होता, त्यामुळे काही काँग्रेसचे आमदार सुद्धा नाराज झाले होते.
फोनच येतोय सर.
तेव्हा तुम्ही असं वक्तव्य केलं होतं की माझे संबंध चांगले असल्यामुळे मला निधी दिलेला आहे, मात्र तुम्ही आता थेट राजीनामा दिलेला आहे.
मला हे सांगितलं मला हे जाहीरपणे सांगितलं पाहिजे, मी राज्याचा मंत्री असताना सुद्धा इतर पक्षातल्या आम भाजपसहित इतर पक्षातल्या आमदारांना सुद्धा विकासात्मक कामासंदर्भात मदत केलेली आहे. मी कधीही भेदभाव असा केलेला नाही. शेवटी राज्य म्हणून विचार करावा लागतो आणि मी निर्णय घेत असताना सर्व आमदारांना, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, सर्वांना मी निधीचे कमी जास्त प्रमाण झालं असेल तर सर्वांना निधी मी दिलेला आहे, मला मुद्दाम सांगितलं.
सर, पुढची वाटचाल काय असणार तुमची?
नाना पटोले म्हणतायत.
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब.
Seat sharing
sir, आप थोड़ा सा यार मेरे ऊपर गिरोगे सब.
अरे सोड नाही, हे खाली ठेव ना तू, हे नाही, खाली ठेव ना, वर नाही ठेवायचा.
पंकज यार.
असं नाही यार, तू
हात पुरत नाही तिथपर्यंत. और इसीलिए निश्चित तौर पर
सर, सर, मोबाईल, मोबाईल साईडला घे ना.
अधिकार
खाली घे ना जरासं, जरासं लेटसअप खाली घे ना.
फायदा निश्चित एम बी ए करता था.
अरे तिकडे नाही भाऊ.
फार तू डायरेक्ट मध्ये टाकणार.
मी मध्ये थोडी टाकते, तिकडे येते मला थोडी आहे.
यही कहा जाता है congress में
सर्वांच्या मध्ये येते. यस नाही बघ.
साइडलाइन कर दिया जाता है.
कहाँ पर?
congress के अंदर अगर कोई नेता
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, नाना पटोले जे पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांनी अशी भूमिका मांडली की अशोक चव्हाणांना पक्षाने खूप दिलं, पण अखेर कुठल्या दबावपोटी त्यांनी निर्णय दिला हे मला माहिती नाही.
अशोक चव्हाणांना पक्षाला खूप दिलं हे निश्चितच बरोबर आहे आणि अशोक चव्हाणांनी सुद्धा पक्षाकरता खूप केलं. हे दोन्ही गोष्टी आहेत, दोन्ही गोष्टी बरोबरीने आहेत. त्यामुळे अशोक चव्हाण हे जिथे राहिले ते प्रामाणिकपणे राहिले, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. पक्षाने मला मोठं केलं, मी सुद्धा पक्षाकरता काही कधी कमी केलं नाही, मला मुद्दाम सांगितलं.
चव्हाण साहेब.
सर, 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 वरिष्ठ नेत्यांचा मान सन्मान होत नाही काँग्रेसमध्ये. आता congress आधीसारखी राहिली नाही असं म्हणावा.
मैं मैंने मैं किसी भी अ, नेता से मैंने बात नहीं की है. मैं किसी को नेता से बात करने में मेरे को दिलचस्पी इसलिए नहीं कि हर आदमी का एक इंडिविजुअल फैसला होता है. मैं कोई उनके फैसले से मेरे को कोई ये मेरी कोई इसमें ये नहीं है, इन्वॉल्वमेंट नहीं है.
पार्टी लीडरशिप से
चव्हाण साहेब, तुमच्याबरोबर तुमच्याबरोबर एक मॅडम, जरा थांबा, बाकीच्यांना पण प्रश्न विचारतो प्लीज.
आज मैंने सही बोला. मैं, मैंने किसी से भी आज बात नहीं
सगळे तुम्हीच पुढे उभारलाय जर तुम्ही सगळे प्रश्न नाहीच विचारायचे.
इतने सारे नेता जो हैं, जो मेरे नजदीक संबंध है, ऑब्वियसली मेरे से मेरे को चाहते हैं, उनका फोन आए थे, but I did not respond.
अरे तिकडे धक्का येतात, काय करणार यार?
आज जो फैसला हो चुका था.
Sir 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 sir
Chavan साहेब चव्हाण साहेब तुमच्याबरोबर इतर काही काँग्रेसचे आमदार देखील जातील अशी जी चर्चा आहे ती किती खरं आहे? तुमच्याबरोबर राहतील का?
तुम्हाला सांगितलं, कोण काय करेल हे मला माहित नाही. माझी भूमिका आहे, मी कुठल्याही आमदारांना संपर्क साधलेला नाही.
सागर साहेब, बूम खाली या ना.
कधीपासून विचार सुरू झाला congress सोडण्याचा? नेमकं तुम्ही या विचारापर्यंत आलात?
बूम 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 खाली या ना.
हर्षद
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.